श्री स्वामी समर्थ. प्रिय भक्ता, हा संदेश तुझ्यासाठी आहे. स्वामी सांगतात की तुमच्या मनात संतांबद्दल ठराविक कल्पना आहेत. अरे, तुम्ही माणसांना चाकोरीत बसवतात, एवढेच नाही तर संतांना आणि देवांनाही चाकोरीत बसवता. तुम्ही जी व्याख्या कराल त्या व्याख्येत बसणारा संत आणि देव तुम्हाला हवा असतो. देव काय आणि गुरु काय, सगळे सारखेच, निराकार. गुरु हा निराकार असतो. नीर म्हणजे पाणी. ज्याप्रमाणे पाणी तुमची तहान भागवतं, त्याचप्रमाणे ज्ञानरूपी तहानलेल्या भक्ताची तहान गुरुच भागवू शकतो. ज्याप्रमाणे पाणी त्याच्या मार्गातील खड्डे आणि अडथळे भरून पुढे जात असतं, त्याचप्रमाणे गुरु तुमच्या आयुष्यातील खड्डे आणि अडथळे दूर करून तुमचं आयुष्य सुखकर बनवतो. देव हा सगुण पण आहे आणि निर्गुण पण आहे, निराकार पण आहे आणि साकार पण आहे. म्हणून तो कुठल्याही चाकोरीत अडकत नाही. तुम्हा सर्वांना वाटलं की आम्हाला राग कसा येतो, आम्ही शिव्या कशा देतो, तुलाच काय तर प्रत्येकाच्या मनात हा प्रश्न असेल. पण तो राग किंवा त्या शिव्या नाहीत, तर ती एक लीला आहे. ज्याला आमच्या रागामागचं प्रेम जाणवलं त्याला आम्ही चिरकाल आमच्या पायाशी स्थान देतो, त्याला हलवून जागं करतो. आमचा राग आणि शिव्याही तेच काम करतात. तुम्ही अहिक गोष्टीमध्ये इतके रममाण झाले आहात की तुम्हाला जागं करण्याकरता, देवाकडे खेचून आणण्याकरता, खडबडून जागं करण्याकरता ही आमची रीत आहे. जितक्या जास्त शिव्या तितकी जास्त कृपा. शिव्या दिल्यानंतर शिव्यांच्या मागचा अर्थ समजून जो टिकला तो खरा. शिव्या दिल्यानंतर ज्याच्या मनात किंतु आला, जो लांब गेला, त्याला लीला आणि देव कळलाच नाही. पण जो थांबला त्याला खऱ्या अर्थाने लीला आणि देव कळला. जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप करा.